गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा सर्व मजेत ना? मी पण मजेत आहे. तर झालेली आहे सकाळ झाली आहे, चहा बिस्किट सगळं झालेलं आहे, झाडू पोचेवाली येऊन गेलेली आहे. आता पप्पाही आलेले आहे. सईला शाळेत दोन दिवसापासून पाठवत नाही कारण तिला सर्दी झाली आहे, ताप आहे तिला, घसाही दुखत आहे तिचा, तर त्याच्यामुळे तिला काही शाळेत पाठवलं नाही. कसं वाटत आहे सई? आता थोडंसं बरं वाटत आहे तिला. माझं गाळाच गालाच एकदमच. आता पप्पा आले आहे, पप्पाच्या घरचा टी व्ही झालेला आहे बंद. आता ते म्हणतात एक तर नवीन घेऊन दे किंवा काही तर अरेंजमेंट करून दे. तर घरी एक छोटा तुम्हाला माहिती आहे सगळ्यात पहिला जो टी व्ही आहे आता तो नेणार आहोत, तर त्याच्यासाठीच बहुतेक आले असेल. तसं इथे एक दोन दिवसाला चक्कर मारतातच, तो आवाज देऊन आला गुरु बाबा बाबा. तर पाहू आता काय म्हणतातच. तिला इकडे लवकर घे, लवकर घे, ए, सई लवकर घे. नाही हे घे. मग मी जर ब्लॉग म्हणत असेल तर मग कोण झूट बोल रही सई. गोडी घे, हे लवकर घे, लवकर घे. आणि तो खालचं ते फरशी पुसाचा कपडा बाहेर नेऊन ठेवून देतो, वाळू घालून घे लवकर. माझ्या सासूबाईनं मला पाठवला पोळीचा चिवडा, मला लय आवडते. आता खाऊन घे म्हणते, मग आंघोळ कर म्हणते. कधी कधी लय मेहरबान होऊन जाते, खाऊन घेतो ना आता एवढ्या आवडीने आणला तो. आता सई आणि विधी आता कपडे लावून राहिले सईच्या कपाटात. तर चला आता आम्ही निघतो गुरुला सोडायला. चला सर. तर आता हा सोबत घेतला टी व्ही, घरी होता नाही तो लहानवाला तो. आता पाहू कसं लागतं काय लागतं. एक तर जुने घर आहे, कच्चे घर आहे, ते काय होते काय नाही, आता पाहू. चला आता. तर आम्ही थांबलो आता एका दुकानात गुरुसाठी बिस गुरु चॉकलेट आणि काहीतरी घेऊन देतो, म्हणजे तो चुप तरी राहील, नाही तर कालसारखा अजून रडीन. तर गुरुसाठी घेतली चॉकलेट आणि एक फलारी चिवडा. त्याच्यात घनघन करून आला तो, काय मी काय म्हणते.
हे अरे चॉकलेट दे गया
हा हे घे चॉकलेट घे. काय तो मोठा. हा.
केबल घेतो तो
टी व्ही.
चालू होते त्यांना तो.
तर हा जा हा जो टी व्ही आहे ना, हा मी घेतला होता किस्तीनं. अजूनही आठवते, बारा हजार रुपये भरले होते त्यावेळेस. का हो बारा हजार नाही, किती हजार रुपये भरले होते? मी श्रीराम फायनान्समधून केली होते हा टी व्ही. सोळा वर्ष झाले ह्या टी व्ही.
बिशी टाकली होती बा.
बिशी टाकली होती.
शिल्पाला बिशी टाकली.
हा दोघं, हा शिल्पाने शिल्पाची बिशी निघाली होती, मग किस्त मी भरल्या होत्या, तिनं तेवढे पैसे दिले होते डाऊन पेमेंटचे. हा
आवाज तर येऊन राहिला रे.
हा टी व्ही आहे, मी मी आणि माझ्या बहिणीने मिळून घेतला होता सॅमसंगचा. तिनं हो तिनं बिशी टाकली होती, तिने डाऊन पेमेंट भरलं, बाकी किस्त मी भरल्या होत्या. त्याला आवडत नाही काही.
काय
बापरे, त्याला आवडत नाही. लागला ना? नाही लागला, बंद पडला.
लागला.
जुगाड उगाड.
काय लागला काय?
हो लागला, बंद पडला. नाही बंद पडला. तर झाला माझा स्वयंपाक झाला. मी केली उडदाची डाळ, भात आणि पोळी. आज मम्मीची तर टी व्ही नेऊन तिला खूप वेळ झाला. तर बस आता सई कपाट लावून राहिली आहे आणि मी आता जेवण केलं, मी केलं, हे सगळ्यांनी जेवण केलं. पवनदादाही आले. आता एक छोटासा व्हिडिओ काढणार आहे पवनदादासोबत. तर चला नंतर मग ओटा आवरते आता, कारण ओटा आवरत बसायला वेळ होऊन जाईल. पहिले एक व्हिडिओ काढून मोकळं करून टाकते, मग ओटा आवरते, मग माझे व्हिडिओ आहे. तर आता सईने आणि विधीने मिळून कपाट जोडलेलं आहे. तर आपण आता पाहू यांनी कपाट कसं लावलेलं आहे आणि काय केलेलं आहे. चला कमॉन सई, कपाट दाखव.
हं.
लाईट लाव ग विधी.
हे आपलं मेन डोर.
हा मेन डोर. हम्म
खोल्या आपल्याला हे दिसेल.
हा तर हे आमच्या सईचे कपडे आहे, सगळे टॉप आहे. आणि इकडे तिचे जीन्स पॅन्ट लोअर, अजून काय म्हणते बडा त्याला, हाफ पॅन्ट जे काही. इकडे फ्रॉक आहे. हे असं ठेव ना. हे हा याच्यामध्ये जे फ्रॉक, हिचे घागरे, हिचा रेनकोट, चाबी गुरुच्या जवळ दूर ठेव. आणि इकडे सईचं म्हणजे स्कूलचं शूज पण ठेवले का याच्यात?
तूच तर सांगते बा.
नाही नाही, शूज नाही ठेवायचे. शूज कशी इकडे ठेवायचे बेटा? शूज कसं असते आपल्या इथं ल- सरस्वती असते ना, नाही ठेवायचे.
आणि इथं गुड्डू ते.
आणि हे आमच्या गोल्याचे कपडे आहे, गुरुचे कपडे आहे. <laughs> तर अशी छान तिचे तिने तिची कपाटाची मांडणी केली. Thank you thank you Vidhi. विधीने खूप मेहनत घेतली, बोलणे खूप ऐकले. <laughs> ते नेहमीच काम आहे म्हणा. नाही तर आता हा सेटअप थोडासा असा केला. इकडचा बेड इकडे.
सर, मला वाटते मला कपडेच नाही आहे.
एक मिनिट काय
मला वाटते की मला कपडेच नाही आहे.
नाही एवढे कपडे अजून म्हणते कपडेच नाही मम्मी. कपडे अजून मी आता नवीन स्लीप आणल्या, त्या कुठे ठेवल्या आहे ना?
हे इथं हे इथं ग्रीन वाली आहे, हे ग्रीन.
हा ठीक आहे. तर आता हे जे आहे हा बेड इकडे केला या साईडला.
ही कपडे आला पाहिजे.
इकडे चेअर आहे. काल ह्या दोन नवीन चेअर आणल्या. कुठे गेले ते पोपटी चेअर? घरात आहे. अच्छा असू द्या. तर आता कसं आहे ॲक्च्युली हे जे सगळं आहे ना, हे कपडे जे दिसत आहे तुम्हाला, हे सगळे आता वर जाणार आहे काही दिवसात. वरचं बांधल्यावर मग इकडे आम्ही छान हॉ काय हॉल करणार आहे. बंद करून द्या आता कपाट बंद करून दे आणि लॉक लावून दे. सही आता गुरु येणार आहे. आणि चाबी आहे की नाही ते वर ठेवायची ते इकडे तसं ना इकडून इकडून. हा ते लॉक कर पहिले. तर असं आहे. आता हे लॉक करून चाबी आहे ना इथे ठेवू दे माझ्याजवळ. चाबी आहे ना हे अशी ठेवून दे.
हे पाय मम्मी,
काय रे बेटा?
हे पाय, हे पाय लॉक.
ठेवली. हा लॉक. चला चला आता चहा मांडतो. आणि आज वातावरण जरा सुमसुमच आहे, एवढं नाही आहे असं ढगाळ नाही आहे, काही नाही आहे. अरे पप्पाचं हे जॅकेट हे कसं पडलंय ते?
माहित नाही.
काळे काळी ना काळ पप्पाचं खाली पाळ आणि खालून घे. माझं क्लचर आहे ग त्या टिनावर पडलेलं विधी. ते क्लचर इथून उडून तिकडे गेलं शेवटी ते पा ते
त्या दिवशी मागं हवा आली तर तानपत्री तानपत्री.
त्या दिवशी आली ना. हा तर माझं क्लचर माळ. चला तर मित्रांनो, आता मी चालली गुरुला घ्यायसाठी. तर आता आमची ते आल्या हे आलेला आहे छोटा सी पी यू, बघू शकता. आणि आता इथे येणार आहे चांगलं मॉनिटर नवीन. माझं थोडंसं आता मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करणार आहे, तर असा सपोर्ट असू द्या. आणि छानपैकी तुम्हाला नवीन नवीन काही काही छान छान रील्स, छान छान ब्लॉग करण्याचा प्रयत्न करत आहे, तर सपोर्ट असू द्या. तू म्हणजे मी सांगू नाही शकत की मी मला असं वाटतं मी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. खूप काही असं नॉलेज आहे, खूप काही टेक्निकली नॉलेज आहे, पण मला वेळ खूप कमी पडत आहे. पण तरी मी करत आहे जे आहे ते. ओवा खाऊन घेतो, लय गोड गोड तोंड झालं, चहा पितो. तर असं सपोर्ट असू द्या. चला मी गुरुला आणते पहिले. तर आम्ही आता घरापर्यंत पोहोचलो होतो, तर जावायला आठवलं की आपण सकाळी टी व्ही दिला बा तोशिबाचा, आता मग त्याचा रिमोट न्यायला लागते. घरी काही दिसलं नाही, असं वाटलं घरी आहे रिमोट, चालू करून देऊ. आता नाही तर जावाय बोवायला आपल्या सासऱ्यांची एवढी काळजी आहे की आम्ही आता तोशिबाचा रिमोट घ्यायला चाललो मार्केटमध्ये. हा, नवीन आला काय हे? नवीन टाईपचं रिमोट आहे ना?
तेच आहे थोडस.
माझ्या पप्पाला आवडलं पाहिजे.
का काट बढ़िया.
माझ्या पप्पाच्या आवडीचा प्रश्न आहे.
इसको चेक कर लो.
चेक करलं भैया. तर चला आम्ही आता घेतलं रिमोट, आम्ही आता जातो घरी. फ्लॅश कोण बंद झाली काय माहिती, त्याची माहीत नाही. आता आम्ही चाललो आता घरी मम्मीच्या. हा म्हणजे पप्पा मम्मी गुरुला पाहून राहिले. अरे बापले, आज किती नडला रे, आज किती नडला, आज कोण नडला?
बापरे, काय अटपला नाही ना तो.
अटपत नाही ना तो, रडायला वस्ताच झाला तो.
असा उड्याच मारेल मले बाय केसो गिसो
अरे
माझ्या गलावर दोन चार
अरे मला लागते कशी त्याच्या हाताची,
मागं द्या गाडी
आता हात नाही लागतो तो.
आज जोरात लागते त्याची.
या पाठीवर
चला हे घ्या रिमोट, हे घ्या. चला आता आपण टीव्ही चालू करू. हे घ्या, हे घ्या. आता ते याचं रिमोट वापरा.
सेटअप
सेटअप बॉक्स आहे ना, पहा ना.
ऐसा चालू आहे ना?
हा
हो.
हो, चालू आहे.
दुसरं चॅनल लावा ना पप्पा. कोणतं चॅनल लावता तुम्ही? लाव ना.
दाब ना त्याच्यावरून आठ पाच लावा, आठ लावा.
पाच लावा, पाच.
चला आता टीव्ही झाला चालू. आता चला खुलजा सिमसिम.
पाच लावा, पाच. तुम्ही लावा ना पाच नंबर.
हो, कुठे केलं?
रिमोट बनवण्याचं.
तू हे नाही ना, हे तर टीव्हीचं रिमोट आहे. तुम्ही बरोबर घुसले होते नंतर. ते त्या रिमोट न कर ना, पाच नंबर त्याला नसते लागत ना.
आम्ही.
ते टीव्हीचं रिमोट आहे, यानं करा पाच नंबर. हा पाच नंबर करा.
हा, आता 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 या या रिमोट.
ट्रिपल फाईव्ह झालं ते. हा आता पप्पा करते ऑपरेट.
हा, आत्ता आता त्याच येणं होते ना.
हा हे हे राहू द्या, हे राहू द्या. आता टीव्हीचं रिमोट बाजूले.
आम्ही पाच नंबर टाकतो ना आता.
पाच नंबरवर कोणतं चॅनल असते?
हे घेते असेल ना
नाही, पाच.
जेठालाल.
नाही आहे.
तुझ्या लावायचं
हा ना, हेच तर सोनी सब.
सोनी सब टाकलं का?
लागून कुठे राहिलं?
तुम्ही अं, याचा रिचार्ज कोणता होता याचा?
ते बंद आहे वाटते ते.
रिचार्ज तर मारला ना आपण, रिचार्ज संपला नाही काही.
नाही संपला नाही तो तर अठ्ठा.
ते
टी व्ही झाली
याला आवाज कमी.
तर आता आम्ही चाललो आहे घरी, पण आता मी डफरीन रोडून चाललो आहे. तर तिथे एक मेडिकल आहे, तिथल्या ताई आहे, त्यांना ते माझे व्हिडिओ पाहतात, त्यांना माझे व्हिडिओ आवडतात, त्यांची खूप इच्छा आहे माझ्यासोबत एक फोटो काढायची.
पप्पा
तर चला म्हटलं आता आपण तिथे जाऊन त्यांच्यासोबत फोटो.
पप्पा पप्पा
चहा असतं ना,
पाहिजा.
ठीक आहे ना, ठीक आहे, येते मी.
मम्मी.
हो काय काहीच नाही, काहीच नाही.
ये.
तर चला आम्ही आलो तो मेडिकलमध्ये, पण ताई नाही आहे, ताई निघून गेल्या.
व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं.
तर व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं, तर ते उद्या येतील, मग आम्ही एक चक्कर पुन्हा मारू. आता ह्याच रोड आहे येण्या जाण्याचा.
आमचं चक्कर मारायचीच काम आहे.
<laughs>
सकाळी उठलो की ह्याच रस्ता आहे.
लाडाची जवळ आहे हो, लाडाची जवळ आहे ना.
नाही तर काय.
तर चला आम्ही आलो तो मेडिकलमध्ये, पण ताई नाही आहे, ताई निघून गेल्या.
व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं.
तर व्हिडिओ कॉलवर बोलणं झालं, तर ते उद्या येतील, मग आम्ही एक चक्कर पुन्हा मारू. आता ह्याच रोड आहे येण्या जाण्याचा.
आमचं चक्कर मारायचीच काम आहे.
<laughs>
सकाळी उठलो की ह्याच रस्ता आहे.
लाडाची जवळ आहे हो, लाडाची जवळ आहे ना.
नाही तर काय.
चला आता आमची इथे नवीन कम्प्युटर घेतला आहे, होता जुना तो काढला, नवीन घेतला आहे.
ते म्हणत होते ना ते.
सीपीयू तोच आहे, फक्त छोटा केला.
मिक्सर काढून जाऊन पाहिजे तुम्ही इथून.
गुरु कमी कर आवाज, चप्पल काढ ना, सी चप्पल काढ त्याची.
पोचतो दुकानात आलोच मी. हा केबल याचा हे दुसरा लावून द्यायला का हे सोड पकड करू ना.
हा तर चला आता झाली आहे रात्र, आमचे झाले जेवण, आता आम्ही झोपणार, झोपाची तयारी झाली आहे. तो गुरु खेळून राहिला, विधी आहे, सई आहे, तिचे पप्पा त्या रूममध्ये आहे. हे बंद हे करणं सरळ. तर आम्ही आता झोपतो. तर असा होता आजचा ब्लॉग, इथेच ब्लॉग एंड करतो. कसा वाटला माझा छोटासा ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.